नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मनपा स्थायी समितीची बैठक आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झाली संपन्न. धुळे महानगरपालिकेत आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आज रोजी स्थायी समितीची बैठक पार पडली. बैठकीत धुळे शहरातील अतिक्रमण निर्मूलनावर तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त करीत अतिक्रमण निर्मूलन पथकाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत पुढील 2 महिन्यात धुळे शहरातील अतिक्रमणे काढण्याचे आदेश आयुक्तांनी बैठकीत दिले. तसेच सुश नाल्यावरील पूररेषेतोप बाहेर असलेल्या अतिक्रमणाची सविस्तर माहिती संकलित करण्याचे निर्देशही आयुक्तांनी आजच्या बैठकीत दिले. दरम्यान महाराष्ट्र सुवर्ण जयंती महाअभियान अंतर्गत रस्ते, गटार बांधणी व अन्य कामांना मंजुरी देण्यात आली. तसेच स्वच्छ भारत अभियान 2.0 अंतर्गत सॅनिटरी लँडफिल आणि इतर प्रकल्पासाठी देखील आर्थिक मान्यता आजच्या बैठकीत देण्यात आली. दरम्यान आजच्या या बैठकीला धुळे महानगरपालिकेचे विविध विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
धुळे महानगरपालिकेची स्थायी समिती सभा क्रमांक 28 पार पडली. जवळजवळ 38-39 विषय आज मान्यतेसाठी याच्यावर होते. आपले वार्षिक लेख्यांच्या बाबतीतले तपासणीचे अहवाल लेखा परीक्षा विभागाकडनं आमच्याकडे स्थायी समितीसमोर आले होते. त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या, काही सुधारणा, काही ॲडव्हान्स रिक्रुटमेंटचे वगैरे जुने 2014मधले वगैरे विषय होते, तर त्याचे सगळ्याचे कंप्लायन्सेस करून ते फेर सादर करायला आपण सांगितलेलं आहे. काही मधल्या काळामध्ये आलेले जे टेंडर होते त्या टेंडर मंजुरीचे जवळजवळ मेजर विषय होते, त्या टेंडर मंजुऱ्या आपण दिलेल्या आहेत. काही कामं ही जिल्हास्तर नगरोत्थानमधली, काही दलितेतर वस्तीमधली, काही मनपा फंडातली अशा स्वरूपाची कामं होती. त्या सगळ्या कामांना मंजुऱ्या दिलेली आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत एक आमचा SBM 2 मध्ये एक DPR partially मंजूर झालेला आहे, तर त्याच्यामधली एक दोन कामं होती, तर त्या कामांना पण आपण आज कंडिशनल मंजुऱ्या दिलेल्या आहेत.